हॅलो, आई आली आहे गावावरून आणि आईने आपल्या सोबत आणलेला आहे आपल्या गावचे फणस. आणि इथे पप्पा आणि मी जे आहे ते ट्राय करत होतो कापायला. मी सांगत होती उभा फणस कापूया, कारण का त्याने गरे पटकन निघतील. पप्पा बोलत होते आडवा फणस कापूया. दोघांची आमची त्याच्यावरच भांडणं चालू होती. आणि कसा बसा कापायला घेतला, पण फणस काय कापेना, कारण का हा कापा फणस होता, बरका फणस नव्हता. बरका फणस जर पटकन कापला जातो. मग मी हाताला तेल लावून माझी ताकद लावून ह्या फणसाला मधून कापायला बघत होती, म्हणजे फाडायला बघत होती, पण फणस काय फाडत नव्हता. पण कसा बसा खूप मेहनत करून आम्ही फणस एकदाचा कापला इकडे. आणि किती सारे मोठे गरे आहेत बघा याचे. पहिला आम्ही देवाला ठेवतो म्हणून पहिला आईने जे आहे ते देवासमोर आणि स्वामींसमोर ठेवले फणस, आणि मग आम्ही सगळे खायला घेतले. आम्ही सोलत पण होतो आणि खात पण होतो. गरा बघा केवढा मोठा आहे. मी इथे काम करता करता जास्त फणस खात पण होते, मला खूप जास्त आवडतो. या तुम्ही पण फणस खायला. ओके बाय, भेटा नवीन व्हिडिओमध्ये.